नमस्कार. Satgaon Dongari येथे मुसळधार पाऊस झाल्या कारणाने पूर्ण सातगावचा जो एक भाग आहे, प्लॉट एरिया म्हणून ओळखला जातो, त्या प्लॉटमध्ये पाणी घुसले आणि त्याच्यामध्ये जे गोरगरीब राहतात त्यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी घुसून त्यांच्या घरातलं धान्य, राशन जे असतं ते पूर्ण वाहून गेले या पाण्यामध्ये. आपण बघू शकता या घरात हे पूर्ण घर याच्यामध्ये हे झालं, याच्यात पूर्ण यांचं धान्य होतं. या ठिकाणी ज्या टाक्या वगैरे होतात, टाक्या राहतात, या ठिकाणून इकडून जे पाणी आलं इकडच्या इकडच्या मुसळधार पाण्यामुळे या आता सुद्धा घरात पाणी तुंबलेलं आहे. हा, खाली बघा. हा, या घरामध्ये 50,000 रुपये त्यांच्या पेटीत होते, त्या पेटीतले पण पैसे पूर्ण डब्यामधले हे साहित्य बघू शकता त्यांच्या आले या ठिकाणी पूर्ण कागदपत्र, घराचे कागदपत्र, आधार कार्ड हे सर्व त्यांचं या ठिकाणी गेलं. ही भीत सुद्धा पडली या पाण्याच्या पुरामधून, या घरातून या वाटेतून पाणी आलं दरवाजातून आणि ते पूर्ण भीत पडली, कोसळून गेली यांच्यावाली. या प्लॉटिंग एरियामध्ये पूर्ण दृश्य हे दगडी नदीचं पाणी, या दगडी नदीची हाईट असून या हाईट शेत घरामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. हे पूर्ण बघू शकता या ठिकाणी. या ठिकाणी यांचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे या पाण्यामुळे. पाण्यामुळे उद्ध्वस्त झाल्या कारण पूर्ण भांडे वगैरे सर्व यांचं या ठिकाणी खाणे धान्य नाही, धान्य खाण्याची आता सुद्धा परिस्थिती अशी आहे की आता सुद्धा ते स्वयंपाक करू शकत नाही. या ठिकाणी पाणी काढून काढून यांच्या धान्याच्या पोतड्या बाहेर ठेवलेल्या त्या वाहून गेलेल्या आहे.
कोतडे वाहून गेले.
तुमचं ताई, तुम्ही आता या ठिकाणी राहतात या बाकीचे, तुम्हाला काय वाटलं बरं का त्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस तुम्हाला जाणवलं का काही आर्थिक नुकसान?
लय नुकसान. मग
आर्थिक हा असं आहे हा?
डायरेक्ट दडत बसले आम्हाला डायरेक्ट. हो.
बरं झालं तुम्ही पाणी येण्याच्या अगोदर बाहेर निघाले.
बाहेर
हे नुकसान तरी भरपाई होती पण माणसाची जीवितहानी वगैरे काही झाली नाही. अशी या ठिकाणी प्रतिक्रिया तुमची.
मी बोलतो.
हा,
मी सातगावहून उपसरपंच बोलते, शकिलाबाई तडवी. आता गरिबाची एवढी नुकसान झाली तर आता सरकारने एवढी मदत करायची पाहिजे का मला सुकट असं रडू येऊ राहिला का मग एवढं नुकसान झाले गरिबाची,
या ठिकाणी भरपूर नुकसान झालेलं आहे. प्रत्येक नागरिकाला हे होत आहे.
एवढं नुकसान झालं, सरकारने एवढी मदत करायची मी नम्र विनंती करून सांगते.
इकडे.
हो,
का मग गरिबाचा पैसा पाणी सगळं बर्बाद झालं आणि नदीला एवढा पूर आला की तुम्ही ना सगळ्यांची मदत करा. आणि आत्ता स्वतः खायला नाही आहे त्यांना, त्यांच्या गॅस अंड्यावाल्या बाजरी ज्वारी आणि घरामध्ये काही राहिलं नाही आणि भांडे सोबत भरपूर वाहिले त्यांचे. की मी एकटी बाई आहे ना, 2-3 तास झाले फिरू राहिली. उपसरपंच आहे मी, मी गावकऱ्यांची उपसरपंच आहे, मला ते करावंच लागेल. का मग की आता हे गरिबाची तुम्ही नाही ना फरियाद.
हे शेजारी पूर्ण गल्ली, या गल्लीमध्ये पूर्ण पाणी शिरून प्रत्येक घरात हे पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी मोकळा एरिया असताना सुद्धा ह्याच्यातून गेलं, ह्याच्यातून पाण्याच्या टाक्या वगैरे गेल्या. ह्या घरातून हे बघा, या घरातलं हे दृश्य बघू शकता आपण या घरातलं. हे बघा, इथून यांची आता ही भीत आताच पडली ना तुमची भीती?
हा
हा, हे आता ज्यांची भीत पडलेली, हे पाण्याचं हे दरवाजा उघडा असताना इथून पाणी आलं. हे भांडे वगैरे त्यांचे इथे.
ग्राउंड लेवलला बातमी जी घेतोय, या ग्राउंड लेवलहून आम्ही पूर्णपणे या ठिकाणून पाणी आलं. या रोडाच्या त्या दगडी नदीहून 20-15 ते 10-15 फुटाहून ते पाणी उसळलं आणि ह्या गल्लीतून पाणी येताच या ठिकाणी बरं कोणाची काही हानी झालेली नाही आहे.
करो.
पाणी घरामध्ये पाणी शिरले असता या ठिकाणून घराच्या भीती फोडून या घरातलं पाणी काढण्यात आलं. हे पूर्ण तुमचे बघू शकता आपण, घरामध्ये पूर्ण साचलेलं पाणी यांनी आता या भीती फोडून काढलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा,
लावले बॅटरी.
हे बघा, या ठिकाणी पूर्ण घरामध्ये घुसलेलं पाणी या ठिकाणी पूर्ण ओलं झालेलं आहे. संसाराचा पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे प्रत्येक गोरगरिबांचा. या ठिकाणी या शासनाने याच्याकडे लक्ष देऊन, इथल्या प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने लक्ष देऊन यांना काहीतरी मदत. एवढं घर उच्च असताना या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं होतं. या ठिकाणी एवढा टुमाव तयार झालेला होता या बाजूनी. बोला तुम्ही आता. ताई, तुमचं काही
पूर्ण आमचं काहीच नाही राहिलं होतं.
नुकसान भरपाई झाली काय?
नुकसान झाली, धान्य दुने समज
धान्य बिन्य सर्व वाहून गेले.
धान्य पण यांचं धान्य पूर्ण गेलं, राशन जे असतं ते पूर्ण वाहून गेलं.
बकऱ्या टकऱ्या सगळं गेलं.
त्यांच्या बाहेर ठेवलेल्या असत्या गोण्या त्या पाणी टुमावला असल्यामुळे त्या नदीच्या पात्रामध्ये आलंय सुद्धा पूर्ण घरामध्ये.
या इकडे.
आणि या ठिकाणून कमीत
काही मागे
पुरं धान्य सुद्धा गेले आमचे, खराब झाले.
कमी 500 मीटर अंतरावर 500 मीटर अंतरावर नदी असताना नदीचं पाण्याचं पात्र पूर्ण या प्लॉटिंग मध्ये घुसलं. प्रत्येक घराचं नुकसान झालेलं आहे.
भाऊ अंदाज आहे मध्ये पण गेलं.
मध्ये पाहून घ्या, धान्य योजना सर्व.
हे बघा, धान्य पूर्ण खराब झालं.
हे बघा, या ठिकाणी धान्याच्या गोण्या खाल्लेल्या होत्या, एक धान्य पूर्ण खराब झालेलं आहे.
भाऊ
इकडं समोर
लेमन काढ रे बापा तुम्ही.
हे बघा, हे पण या ठिकाणी छोटं दुकान आहे.
हा बोल
या
मध्ये घुसलो.
ना.
दुकानात सुद्धा पूर्ण या एरियामधले हे दुकान असल्यामुळे इथलं प्रत्येकाचं दुकानात लागणार साहित्य या ठिकाणी मिळतं.
कोण रे? हा माल मग घरात दोन गेम केला तुझी नेल.
या दुकानामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा 40-50 हजाराचं या दुकानदाराचं नुकसान झालेलं आहे असं या ठिकाणी निदर्शनात येते. हे बघा, हे त्यांचं घर, घराचा रहिवास सुद्धा
बकरे बी वाहिले, कोंबड्या बी गेल्या त्यांच्या.
कोंबड्या बी वाहून गेल्या.
या ठिकाणी यांच्या कोंबड्या ठिकाणी आमचं MAHARASHTRA LOK NEWS जे ग्राउंड लेवलला कव्हरेज करत आहे. या शेतकऱ्यांचं पूर्ण अन्न पाणी
दाणे बी गिल्ले मोटर बी समज गिल्लो नाही.
पूर्ण घरामध्ये पाणी
पूर्ण
का गे
होतं.
यांचं आजच हे रस्त्यावर आलेली सारखी गंमत झालेली आहे या पाण्यामुळे.
कोणते राहायची.
पुऱ्या घरात पाणी दिलं.
हो बाप.
पूर्ण घरामध्ये पाणी झालेलं आहे, हे आपण बघू शकता या ठिकाणी.
पुरा घरात पाणी आलं पहा.
पुरं खाया पियाचं नुकसान झालेलं आहे.
त्या दरवाजाला पाणी घेते राहिलं.
हे बाय, एकूण पाणी कुठून पळाले तिकडे डायरेक्ट.
हे बघा, बघू शकता आपण, कॅमेरा तिकडे घ्या. या ठिकाणी
इकडे पुरं पाणी.
या इकडे.
हे बघू शकता आपण, दिसतंय आपलं कॅमेरा इकडे पूर्ण या घरातून इतका लंबा या गल्लीतून पाणी पूर्ण या घरातून घुसलेलं आहे.
या इकडे. हे बघ.
भरपूर झालं. जे प्लॉटिंग एरिया आहे ना, त्या प्लॉटिंग एरिया पूर्ण एरियामध्ये डायरेक्ट प्रत्येक घरात पाणी साचलं,
पुरा पुरा.
या.
प्रत्येक घरामध्ये साचलं. त्यांचं काही कोणाचे पैसे कोंबड्या तिच्यातून आपण की या घरामधून जे पाणी आलं त्या पाण्याच्या खंगाळ्याने घरातलं सुद्धा भीती या कोसळल्या, कारण घरामध्ये सुद्धा खंगाळ पडलेलं आहे.
अरे दादा, हे दादा, इकडे बघ ना, हे बघ ना, भीती भीती आखे तळ झाला आमच्या भीतीला.
आपण हे झूम करून जाऊ शकता, यांना झूम करून हे पूर्ण याच्यामध्ये दावलेलं
हे काय दगड बिगड आखी पडली आमची वाली.
पाणी
आहे.
हे बघा,
हो, येतील ना, येतील ना.
अरे गाळ पण आलेला आहे या ठिकाणी घरामध्ये.
गारा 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 बा.
आपण बघू शकता प्रत्येक शेतकऱ्याचं या प्लॉटिंग एरियामध्ये प्रत्येक हा सातगावमध्ये हे सर्वात मोठं संकट असून या सातगावला
हे बघा, हे बघा, हे भांडे बा,
अरे थांबा ना, एवढ्यांचं काय काम आहे त्यांना तर जाऊ दे.
हे झालंय पूर्ण त्याच्यामध्ये.
हे बघा भांडे वगैरे या.
हे बघा, हे भांडे घरातले साहित्य पूर्ण पडलेलं आहे या ठिकाणी.
हे बघा, म्हणजे इथपर्यंत पाणी आलेलं होतं डायरेक्ट आम्ही.
बरोबर बरोबर. या पूर्ण घरामध्ये पाणी साचलेलं होतं, आता त्यांनी काढलं समजा, पाण्याचा वसारा कमी झाला, त्याच्यामुळे आता या घरामध्ये दक्षता घ्यावी की या गोरगरीब जनतेला काहीतरी न्याय मिळावा म्हणून काहीतरी भरपाई दिली पाहिजे.
हे बघा, इथपर्यंत पाणी आलेलं होतं बघा.
बरोबर बरोबर.
लयच पाणी होता, आम्ही ना उपसलं ते पाणी.
हा सांग.
ते अशोक तडवीचं घर मी पाहून गे रे भाऊ टिटी.
हा, हे मंदिर होतं, हे घर होतं, या घरात सुद्धा हे चाललं, पूर्ण घरात पाणी साचलेलं आहे, पूर्ण गाळ आलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी राशन तुम्ही बोला ना,
हो, राशन बी गेलं
गव्हाच्या गोण्या, राशन, तेल, डाळ,
सगळं बी गेलं होतं आपल्याला.
सर्व गेलं तुमचं.
भांडी बिंडी आपलं दिसू राहिले का तुम्हाला?
बॅगचे बी गेले भांडे वाहून सगळे.
बरोबर बरोबर. बॅगचे भांडे बी गेलेले यांच्यावाले ना, यांना बरं देवानी बुद्धी दिली त्याच्यामुळे बरोबर.
तो भाऊ वाचला फक्त, बस त्या भाऊला. हे पाहून घ्या, पाहून घ्या.
हा मुलगा झोपलेला असताना देवानी बुद्धी दिली यांना, पाणी येण्याच्या अगोदर यांना जाग आली.
हा पंग आहे तो.
बरोबर. सगळ्यांची लोक सर्व या ठिकाणी बघू शकता आपण खाली सुद्धा धीरे धीरे
धान्य धान्य सुद्धा पडले.
हे धान्य दाखव, हे धान्य दाखवा झूम करून.
आता या ठिकाणी बघू शकता खाली पूर्ण धान्य साचलेलं आहे. या घरामधून पूर्ण धान्याच्या गोण्या आता यांनी पूर्ण याची झाडझूड केलेली आहे.
हे बघा,
जे धान्य घेता बघ.
या ठिकाणी सुद्धा पूर्ण धान्याच्या गोण्या पूर्ण हे खराब झालेलं आहे, पूर्ण वल्ल झालेलं आहे यांचं धान्य.
घेतलं घेतलं.
बाकी काढ.
आज शेतमजूर सगळे मजूर सातगावमधले खाण्यासाठी हे हा ठेवलेलं धान्य, घरामध्ये ठेवलेलं धान्य पूर्ण गोण्या वल्ल्या झाल्या असून या गोण्यांचा पूर्ण आता हे धान्य काही खाण्यासारखं झालेलं नाही.
त्या पण ते धान्य ते बी फेकला, ते दाखवा त्याच्यात. त्याच्यात दाखवा.
शिरलंच ना ते पाणी घरामध्ये.
या बघा, हे प्रत्येक घर कव्हरेज करतोय आपल्या चॅनल. हे घर प्रत्येक एरियामधलं घराचं कव्हरेज चालू आहे सर.
हे बघा.
आणि त्याच्यामध्ये प्रत्येक घरामध्ये ही परिस्थिती, कमीत कमी इथून 500 मीटर अंतरावर ही दगडी नदी आहे. या दगडी नदीतून त्या पाण्याच्या पुराने जास्तच रूप घेतल्या कारणाने त्या पुलावून प्रत्येक इकडे 500 मीटर अंतर हे पाणी घुसलं. 500 मीटर अंतरावरचे घर पूर्ण पाण्यामध्ये तुंबलेले आणि प्रत्येक शेतकरी आहे, शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, त्या मजूर वर्गाला आज म्हणजे खाण्यासाठी मोफत झालेला वर्ग आहे. कंगाळे येऊन
ये पाणी माता नहीं था भाभी.
वाहून या ठिकाणी कंगाळे पडले. या ठिकाणून कमीत कमी इथून आता ते 200 ते 300 फुटाच्या अंतरावरती नदी असताना सुद्धा या ठिकाणी पाणी घुसलंय.
देख मेरी बहन कितने दम से आ रही, देखने को बहन को. देख यहाँ से पानी था.
तर या ठिकाणी पूर्ण हा एरिया पूर्ण पाण्याने व्यापलेला होता. ज्या टाइम आम्ही कव्हरेज केलं त्या टाइम पाणी होतं या ठिकाणी. आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो.
डायरेक्ट भांडे कुंडे वाहून गेलं.
या ठिकाणी पूर्ण असं या नदीतून या जी नदी आता नदीचं पात्र कमी झालेलं आहे.
बहुत बेकार सा हाल हमारा.
बकऱ्या होत्या आपल्याला, बकऱ्या होत्या ते.
मी बकऱ्या
बकऱ्या कोंबड्या गेल्या बा त्याच्यातल्या 25.
हे बघा, यांच्या या ठिकाणी बकऱ्या बांधल्या असताना यांना तर काही कळालं माहित नव्हतं समजा पाणी इतकं, पण या ठिकाणी 2-3 बकऱ्या, काही कोंबड्या, 3 बच्चे या ठिकाणून नदी वाहून गेले त्यांचे.
दोन बकऱ्या, तीन बच्चे. कोंबड्या
आणि हा सर्व घटना ही सकाळी सकाळी झाली असल्याने ही प्रत्येक शेतकऱ्याला व नागरिकांना कोणाला कळलेली नाही.
हे बा, हे कुऱ्हाड्या पाणी पा.
या ठिकाणी इतके वाहत कोंबड्या या ठिकाणी टाकलेल्या होत्या त्यांनी.
याच्यातल्या कोंबड्या वाहून गेल्या. या बाया कोंबड्या गेल्या
सकाळी सकाळी ज्या कोंबड्या बाहेर निघतात चरायला त्यावेळेस ते कोंबड्या होऊन गेल्या त्या पाण्यामधून.
पाणी आलं. या बाई इथे पत्र लागलं होते, इथे पत्र होते.
या ठिकाणून पाणी गेलेलं आहे. आणि नदीचं पात्र बघू शकता तुम्ही, भरपूर मोठं पात्र आहे. पण ह्या पुलावून समोरील पुलावून, ह्या समोरील पुलावून कमीत कमी 10 फूट अंतर वरून पाणी या ठिकाणून येत होतं पुलावून. त्या कारणाने हे पूर्ण हे झालं. या ठिकाणी भरपूर नागरिकांचं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी.
या बाई इकडचं पुरे लाकडं लाकडं बोकडं पुरे गेले बा.
हा, लाकडं एकदम भरपूर परिसर पूर्ण तुंबला आहे. परिसरामध्ये पूर्ण घरांमध्ये पाणी गेलं या ठिकाणी. याच्यामध्ये
आम्हाला लय बेकार वाटतंय म्हणून इथे येऊन
आणि या ठिकाणी बघा यांची प्रतिक्रिया घ्या की पाणी पडला बा, पाणी पडल्यानंतर यांना काय वाटतंय की बा गावातल्या लोकांचं नुकसान झालं, या ठिकाणी घरं आले, घरांमध्ये पाणी घुसलं.
नुकसान भरपाई झाली पाहिजे आमच्या गावाला. भरपूर प्रकारात लय नुकसान झालेलं आहे. बरेचसे जणांचे ढोरं, आपलं टाक्या वगैरे, पोरं बिरं, म्हणजे पोरं जाऊ दे तुम्ही, पण टाक्या वगैरे वाहून गेले आहेत गावाच्या एकदम.
पुरा सामान सुमान, दाणे दुने, फ्रेश बारिश पुरा समजा.
हा, पूर्ण धान्य वल्ल झालं तुमचं सर्व. आता आपली काय मागणी आहे शासनाकडे? काही
त्यांच्या याच्यावर येते.
भरपाईची काही केली पाहिजे बा, का किंवा या पुलाची हाईट केली पाहिजे का नदी खोल केली पाहिजे?
त्यांना भरपाई ते आपल्या हातात नाही, त्यांचं आहे. नाही, हाईट केली पाहिजे, नदी बी खोल केली पाहिजे.
नदी खोल केली पाहिजे. हे बघा, या ठिकाणी यांच्या घरात पूर्ण पाणी साचलेलं आहे. सर्वात मोठा महापूर आतापर्यंत न झालेला इतका पाणी मोठ्या जोऱ्यामध्ये आलेला आहे.
अजूनपर्यंत बी नाही आला.
चल ना, मी काय दोन ट्रॅक्टर इथे टाकले होते, इथे टाकले होते घर तुला.
काय हा मंदिर असताना घरकुलाची रेती पण या ठिकाणी टाकलेली त्यांनी, ती पूर्ण 2 ट्रॅक्टर रेती येथून वाहून गेली त्यांच्या. परत आता बघू शकता आपण या ठिकाणी घरकुल असताना. हा, हे बघा, या ठिकाणून पाणी जे आलं ते या घरामध्ये बघू शकता, जसं काही नदीचं रूप तयार झालं, याला नदीसारखं रूप तयार झालं असून या नदीच्या रूपानुसार या ठिकाणी खंगाळे पडले.
हा.
हे बाय कानाळे त्याचे इंगल मिंगल निघून गेले त्याचे.
घरामध्ये बांधकाम केलेले खंगाळे या ठिकाणी पूर्ण सिमेंटाचं कॉन्क्रिटीकरण बांधलं होतं, पण पूर्ण ढसून यांच्यामध्ये हे झालं.
हे बाय इंगल इंगल.
हे इंगलाचं म्हणजे सफर पडलंय असं या ठिकाणी निदर्शनात येतं. या बघा, या ठिकाणी खंगाळे पडून पूर्ण झाडाच्या मुळ्या ओपन झालेल्या आहेत. हा, हो, हे साहित्य बघा तुम्ही, हे साहित्य बघू शकता या ठिकाणी. या नदीच्या काठीच घरी आहे, पण मग या ठिकाणून भरपूर नुकसानाची हे वाटते. धान्य, हे धान्य सुद्धा ओलं झालेलं आहे पूर्ण. आता त्यांनी बाहेर काढलं, पूर्ण गोण्या हे झाल्या, पूर्ण धान्य खराब झालेलं आहे.
जल्दी खोल ले उसको.
आज रोजी सातगावातील नागरिक पूर्ण उद्ध्वस्त असं वाटतंय की बा सर्वात मोठं संकट हे या ठिकाणी आलेलं या संकटाला सामोरे जाण्यासाठी जे नागरिक हे बघा, या ठिकाणून घरातून पाणी जाऊन या पत्र भीती तोडून या ठिकाणून शिटिंग या ठिकाणून डायरेक्ट पूर्ण पाण्याचा वसारा गेलेला आहे घरामधून.
पुढचं पत्राचं शूटिंग आहे.
जस काही एखादी नदीचं रूप या घरामध्ये आलेलं होतं यावेळेस. बघा, या घरामध्ये सुद्धा आता आपण बघू शकता कमीत कमी 40 फुटाच्या अंतरावर नदीपासून हे घर आहे. या घरामध्ये सुद्धा आता पूर्ण पाणी साचलेलं आहे. कमीत कमी या नदीच्या अंतरापासून अर्धा किलोमीटर म्हणजे 500 मीटरच्या आसपास पूर्ण जेवढं घर व्यापलेलं आहे या प्लॉटिंगमध्ये, तेवढ्या प्रत्येक घरामध्ये पाणी साचलेलं आहे. प्रत्येक घराचं धान्य वायबार गेलेलं आहे आणि प्रत्येक घर हे आज रस्त्यावर आलेलं आहे. आज त्यांना खाण्यासाठी आज सध्या आता जर म्हटलं त्यांना आता सुद्धा जर त्यांना जेवणाची व्यवस्था करायची म्हटलं त्यांना जेवणाची व्यवस्था करता येत नाही, इतकी त्यांची परिस्थिती गंभीर झाली. याच्याकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन जेवढे ह्या एरियामध्ये घर आहेत तेवढ्यांना काहीतरी मदत द्यावी. पाणी ओसंडून.